गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघितलंच असेल की इथे ही जी बाल्कनी आहे, या बाल्कनीमध्ये खूप छान मस्त मध्यंतरी कळी होती, त्या कळीचं छान मस्त गुलाब झालेला आहे. रेड कलरचा गुलाब आहे, खूप छान सही दिसतं. तर हे जे झाड आहे बाल्कनीमध्ये गुलाबाचं झाड, मला असं वाटतं की 3 ते 4 वर्ष होतील त्या झाडाला, पण तो गुलाब आहे 12ही महिने फुलतो. जसं नवीन कोंब येतं ना, नवीन कोंब आला की लगेच त्याला कळी पण येते आणि लगेच त्याचं फुलसुद्धा होतं. एकदम सही तुम्ही बघितलंच असेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आज आहे शनिवार, तर ज्ञानेश आता क्लासला गेलेला आहे. त्याचा 10 वाजता क्लास आहे आणि आज शनिवार आहे. तर तुम्हालाही माहिती आहे प्रत्येक स्कूलमध्ये शनिवारी हाफ डे असतो. तर ज्ञानेशची शाळा 1 ते 3:15पर्यंत असते, पण आज ज्ञानेशच्या स्कूलमध्ये हाफ डे अजिबात नाही, तर फुल डे स्कूल आहे त्याची आज. कारण मंडेला रक्षाबंधन आहे, मंडेला सुट्टी आहे, म्हणून त्यांनी शनिवारी पूर्ण फुल डे स्कूल ठेवलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि नेहमी ज्ञानेश संध्याकाळी क्लासला जातो, पण आज ज्ञानेश सकाळीच क्लासला गेला आहे, कारण संध्याकाळी त्याचा कराटे क्लास आहे. तर तेच मग तो शाळेतून आल्यानंतर तो कराटे क्लास आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच. आणि आज ज्ञानेशच्या स्कूलमध्ये फुल डे असल्यामुळे त्याच्या स्कूलमध्ये रिसेस होणार आणि नेहमीप्रमाणे मी ज्ञानेशला शनिवारी टिफिन देत नाही, कारण रिसेस होत नाही आणि मुळात ज्ञानेश 12 वाजता पोट भरून जेवतो. तर आता ह्यावेळेस त्याची रिसेस म्हणजे पूर्ण डे स्कूल आहे, तर मला त्याला टिफिन करून द्यावाच लागेल. तर चला जाऊ किचनमध्ये आणि पटापट टिफिनला सुरुवात करूया.
तर इथे मी वालाचं बिरडं आणि एक बटाटा कट करून घेतलेला आहे. इथे मी एक टोमॅटो आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे. इथे मी आलं, लसूण, मिरची आणि इथे मी खोबरं घेतलेलं आहे. तर आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी इथे आलं, लसूण, मिरची आणि खोबरं ॲड करायचं आहे किसलेलं. आणि त्याचबरोबर इथे मी 2 चमचे जिरं ॲड केलेलं आहे, छोटे 2 चमचे. आता यामध्ये आपल्याला पाणी अजिबात ॲड करायचं नाही, आपल्याला पूर्ण सुकंच वाटण करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी अशा पद्धतीने हे सुकं वाटण तयार केलेलं आहे, म्हणजे ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. ऑइल ॲड करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं ॲड करायची आहे. त्याचबरोबर एक म्हणजे बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे, कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करून झाल्यानंतर छान फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित फ्राय करायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं वाफ द्यायची आहे. म्हणजे हा जे कांदा टोमॅटो आहे आपल्याला छान मस्त मऊ शिजून घ्यायचा आहे. 5 मिनटं झालेले आहे, झाकण काढून घ्यायचं आहे. झाकण काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण सर्वप्रथम मसाला ॲड करणार आहोत. तर इथे मी हळद, त्यानंतर आपला जो गरम मसाला आहे तो ॲड करायचा आहे. गरम मसाला ॲड करून झाल्यानंतर इथे मी लाल तिखट ॲड करते. लाल तिखट ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जे सुकं वाटण केलं होतं ते वाटण आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आणि वाटण ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी वाटण्याच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, तर यामध्ये आपण ते पाणी ॲड करून घेऊया. आणि ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, फ्राय करायचं आहे. आणि इथे हे जे वालाचं बिरडं आहे ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे, टाकायचं आहे. टाकल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी आपल्याला वाफेवरती शिजवायची आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. त्यावरती मी अशी एक ताटली ठेवलेली आहे, त्या ताटलीमध्ये मी म्हणजे एक प्लेट ठेवलेली आहे, त्या प्लेटमध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. इथे मी 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि पूर्ण हे पाणी गरम होईपर्यंत मंद गॅसवरती वाफेवरती ती भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. साधारणपणे 10 मिनटं म्हणजे मंद गॅसवरती आपल्याला वाफ द्यायची आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे जे प्लेटमधलं पाणी आहे ते पूर्णपणे गरम झालेलं आहे. आणि जेव्हा प्लेटमधलं पाणी गरम होतं तेव्हा आपल्याला ती प्लेट काढायची आहे. आणि तुम्ही आता बघू शकता की म्हणजे आपली ही जी भाजी आहे छान मस्त शिजलेली आहे. तरीसुद्धा आपल्याला अजून 10 मिनटं ही भाजी शिजवायची आहे. आणि समजा तुम्हाला या भाजीमध्ये रस्सा हवा असेल तर तुम्ही यामध्ये हे गरम पाणी ॲड करू शकतात. तर मी ते अगदी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा मी झाकण ठेवून 10 मिनटं वाफ देणार आहे. 10 ते 15 मिनटं वाफ द्यायची आहे, कारण वालाचं बिरडं शिजायला थोडा वेळ लागतो. तर आपल्याला 10 ते 15 मिनटं छान मस्त वाफ द्यायची आहे आणि मंद गॅसवरती ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. मी ते गॅस बारीकच केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की प्लेटमधलं पुन्हा पाणी गरम झालेलं आहे. मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि इथे आपली भाजी छान मस्त शिजलेली आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे. तर आणि ही अशी वालाच्या बिरडाची भाजी खूप सही आणि छान लागते. तर आता इथे गॅस बंद करून घेतलेला आहे. आता इथे आपण यावरती कोथिंबीर ॲड करून घेऊया. तर मी तुम्हाला सांगेल की मी ज्ञानेशसाठी खूप कमी तिखट भाजी करते, त्यामुळे मी मसाला खूप कमी वापरते. तर इथे आता आपलं जेवण तयार झालेलं आहे. तर इथे छान मस्त वालाच्या बिरड्याची सुकी भाजी आपण केलेली आहे. त्याचबरोबर स्टीम राईस करून घेतलेला आहे आणि इथे मुगाची डाळ आहे. तर मी मुगाची डाळ केलेली आहे आणि मुगाची डाळ खूप टेस्टी अशी लागते भाताबरोबर. आणि त्याचबरोबर इथे मी फुलके केलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे फुलके आहेत. असं हे आजचं जेवण आहे आणि ज्ञानेशला आज डाळ भातच खायची होती. तर आणि इथे तुम्ही बघू शकता इथे मी त्यांचा टिफिनसुद्धा भरून घेतलेला आहे. तर हे आजचं टिफिन आहे. तर आता हा जो टिफिन आहे हा टिफिन मी आता पटापट बॅगेमध्ये भरून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता ही ज्ञानेशची Navin bag आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की ज्ञानेशला मी इथे मे महिन्यामध्ये हा नोटपॅड घेतला होता आणि जेव्हा मी ज्ञानेशला फर्स्ट स्टँडर्डसाठी जेव्हा ॲडमिशन घेतलं होतं तेव्हा त्याला न्यू ड्रेस होता, न्यू बॅग होती, तेव्हाच मी ही बॅग घेतली होती. पण मी अजूनपर्यंत त्याला ही बॅग वापरायला दिली नव्हती. तो आत्तापर्यंत तो त्याची जुनीच बॅग वापरत होता. 2 दिवसापूर्वी काय झालं, त्याच्या बॅगेमध्ये त्याच्याच बॉटलमधलं पाणी सांडलं आणि त्याला नेहमी नोटपॅड लागतो म्हणजे स्कूलमध्ये लिहिण्यासाठी. तर तो त्याचा जो जुना नोटपॅड होता तो लाकडाचा होता, त्यामुळे तो थोडा खराब झाला होता. तर म्हणून मी त्याला आता हा नवीन नोटपॅड देणार आहे आणि नवीन बॅग देणार आहे. नवीन बॅग का देणार आहे, कारण ना आता मी त्याला नवीन बॉटल घेतलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, त्याचा जो टिफिन आहे तर ती त्याची जी दुसरी जुनी बॅग आहे ती याच्यापेक्षा थोडी लहान आहे, त्यामुळे ना टिफिन आणि बॉटल व्यवस्थित त्या बॅगमध्ये बसत नाही आहे. म्हणून मी ठरवलं की त्याला आजपासून ज्ञानेशला नवीन बॅग द्यावी. म्हणून इथे मी ज्ञानेशची अशी ही बॅग भरलेली आहे. म्हणजे नोटपॅड, त्यानंतर त्याचं नोटबुक, बुक, त्यानंतर कंपास, बॉटल आणि त्याचं हँडबुक, I card वगैरे अशी मी त्याची बॅग भरलेली आहे. आणि इथे त्याचं मी नाव लिहिलेलं आहे, Dnyanesh Bharanbe, first standard division.
तर मी हे असं त्याचं एका साईडला नाव का टाकलेलं आहे, कारण ना त्याच्या स्कूलमध्ये सगळ्यांच्या बॅगा सारख्याच आहेत, एकसारख्या बॅगा आहेत आणि प्रत्येकजण आपापल्या बॅगेवरती नाव टाकत असतो. तर इथे मी ज्ञानेशची जी फ्री स्कूल होती ज्युनियर सिनियर, त्या शाळेच्या बाजूला एक हॉल आहे, तिथे हॉलमध्ये आली होती. आज ज्ञानेशा मला पीटीचा ड्रेस घ्यायचा होता. तर हा ज्ञानेशचा पीटीचा ड्रेस आहे, ज्ञानेशा येल्लो कलर भेटलेला आहे. तर तेच तर आणि मी 11:30 वाजता निघाली. मला असं वाटलं की थोडा वेळ लागेल म्हणून त्यासाठी मी 11:30 वाजता निघाली. पण त्या हॉलमध्ये काही लाईन वगैरे नव्हती. मला पटकन ड्रेस वगैरे भेटला आणि मी ज्ञानेशा तो लगेच तिथल्या तिथेच घातलासुद्धा. आणि आता माझ्याकडे अर्धा तास आहे, करायचं काय म्हणून इथे ज्ञानेच्या प्री स्कूलच्या बाजूलाच हे छान मस्त इथे पायऱ्या आहेत. तर इथे मी ह्या पायऱ्यांवरती बसलेली आहे, कारण अर्धा तास बाकी आहे अजून. आणि हा ज्ञानेच्या स्कूलचा परिसर आहे. याच्या थोडं पुढे जर चालत गेले तर ज्ञानेची म्हणजे फर्स्ट ते 10 इयर म्हणजे स्टँडर्डपर्यंत स्कूल आहे. तर हा सगळा ज्ञानेच्या शाळेचा पूर्ण परिसर आहे आणि खूप सुंदर आहे, छान आहे. आणि ते सगळेजण सकाळी अर्ली मॉर्निंग छान मस्त वॉकिंगला येतात आणि खूप जण आजी आजोबा इथे या पायऱ्यांवरती सकाळी अर्ली मॉर्निंग येऊन बसतात. खूप छान रिलॅक्स वाटतंय. आणि फायनली आता मी शाळेच्या जवळ आलेली आहे, पण अजूनही 10 मिनटं बाकी आहेत. तर त्यासाठी मी ज्ञानेशला बोलले की ज्ञानेश तू गाडीवरतीच बस. तर आणि ज्ञानेशला खूप घाई झालेली आहे, त्याला शाळेत जायचं आहे. तर आपल्याला रस्ता क्रॉस करून त्या साईडला आपल्याला त्या साईडला ज्ञानेशची शाळा आहे आणि आता आपल्याला ज्ञानेशच्या शाळेत जायचं आहे. आणि फायनली ज्ञानेश त्याच्या शाळेजवळ जे लाईन असते त्या लाईनीमध्ये ज्ञानेश उभा राहिलेला आहे. आणि लगेचच 5 मिनिटांनी लगेचच त्याच्या त्यांना आतमध्ये घेतलं. तर मी तुम्हाला सांगेल की ज्ञानेशच्या शाळेमध्ये ना स्कूलच्या बाहेर अशी मुलं लाईन लावतात आणि बरोबर 12:45 वाजला की त्यांना आतमध्ये घेतात. आता मी सुद्धा घरी चाललेली आहे आणि घरी जाता जाता मला काही कडधान्य घ्यायचे होते, काही सामान घ्यायचं होतं, तर मी हे सामान घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी तांदूळ आणि काही कडधान्य घेतलेले आहेत. तर ते सुद्धा मी आता व्यवस्थित डब्यांमध्ये व्यवस्थित मी ऑर्गनाईज करून ठेवणार आहे. तर ही खडी साखर आहे, सोयाबीन वडी आहे, छोले आणि वटाणे आणि इथे मी वाडा कोलम हा राईस घेतलेला आहे. तर हे पटापट मी टिफिनमध्ये म्हणजे डब्यांमध्ये ठेवून देते पटापट.
तुम्ही इथे बघू शकता, इथे माझ्याकडे हा मसाल्याचा डबा आहे, तो रिकामा आहे. तर मी त्याला पूर्णपणे व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे, घासून व्यवस्थित स्वच्छ धुवून व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. तर तुम्ही यामध्ये बघू शकता, यामध्ये 7 वाट्या आहेत आणि हा मोठा मसाल्याचा डबा आहे. आणि तुम्ही ते बघू शकता, मी मसाले यामध्ये ठेवते. हळद, लाल तिखट, गरम मसाला, जिरा राई मी या 4 सेक्शनच्या डब्यामध्ये ठेवते. त्यामुळे हा जो मोठा मसाल्याचा डबा आहे तो जरा खालीच आहे, रिकामा आहे. मग करायचं काय, तर माझ्याकडे हे सगळे खडे मसाले आहेत, जे की ते सगळे मी वेगवेगळ्या ह्याच्यात ठेवलेले आहेत. ते मला सगळं एका डब्यामध्ये एकत्र ठेवायचे आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, इथे मी हे मसाले पूर्णपणे या वाटणमध्ये व्यवस्थित स्टोअर करून घेतलेले आहेत. आता मी पटापट हे मसाले डब्यामध्ये व्यवस्थित ठेवून देणार आहे.
तर गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे. तर आता संध्याकाळचे 8:15 वाजलेले आहेत आणि आज ज्ञानेश खूप थकलेला आहे, हो ना? आणि ना ज्ञानेश खूप बारीकसुद्धा झाला आहे मध्यंतरी, म्हणजे रविवार शनिवारपासून त्याला ताप, सर्दी, खोकला आहे, हो ना? आज पूर्ण एक आठवडा होईल, पण त्या मानाने ज्ञानेश आता व्यवस्थित आहे, हो की नाही?
हो.
नाकात बोट नको घालू बाळा. आणि थोडा बारीक पण झाला आहे आणि म्हणजे साहजिकच आहे की जेव्हाही म्हणजे कोणीही असू दे, आजारी पडतं तेव्हा जेवण अजिबात जात नाही आणि त्याच्यामुळे मग आपण बारीक होतो, हो ना? तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच. आणि आज ज्ञानेश का थकला आहे, कारण आज ज्ञानेशची फुल डे स्कूल होती. त्यानंतर ज्ञानेश जेव्हा 5:15 वाजता शाळा सुटल्यानंतर आम्ही हो मी 5:35ला घरी आली आणि त्यानंतर पटापट तयारी करून लगेच मी त्याला कराटे क्लासला सोडलं, कारण त्याचा संध्याकाळी 6 वाजता, शनिवारी संध्याकाळी 6 वाजता कराटे क्लास असतो आणि तो आता क्लासवरून जाऊन आलेला आहे. तर म्हणजे पूर्ण दिवस त्याची धावपळ आहे, हो ना?
हो.
सकाळी त्याचा क्लास, त्यानंतर स्कूल, त्यानंतर मग पुन्हा कराटे क्लास, हो ना?
हो.
आणि त्याला आता खूप झोप आली होती मगाशी, तो मगाशी झोपलाच होता, पण मी त्याला उठवलं. त्याला आता मी पटापट जेवायला देते आणि मग झोपवते, हो ना?
हो, करूया ना.
हां, होमवर्क पण करूया आपण. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye and good night.
Bye bye, good night. का मोली बोले काय बोले.
ओके.